तर Amit Thackeray यांच्यावर गुन्हा दाखल झाल्यानंतर आता मनसे कार्यकर्ते आक्रमक झालेत. शिवरायांचं बंदिस्त स्मारक खुलं केल्यावर गुन्हा दाखल केला जातो, मात्र उच्च न्यायालयाच्या आदेशानंतरही बंदिस्त कबूतरखाना खुला करणाऱ्या जैन समाजावर अद्याप कोणतीही कारवाई नाही. हे कुठलं स्वराज्य, असा सवाल मनसे प्रवक्ते गजानन काळे यांनी विचारलाय.
नवी मुंबई नेरूळ येथील गेली सहा महिने बंदिस्त असलेलं श्री शिवछत्रपतींचं स्मारक, जे अत्यंत घाणेरड्या कापडामध्ये नवी मुंबई महानगरपालिकेने बांधून ठेवलं होतं, ते शिवछत्रपतींचा सच्चा मावळा अमित ठाकरे यांनी ते काल खुलं केलं नवी मुंबईकरांसाठी. आणि याबद्दल नवी मुंबई पोलिसांनी या दळबदरी सरकारच्या दबावाखाली अमित ठाकरेंवर गंभीर गुन्हे दाखल केले. मुंबई उच्च न्यायालयाने दादर येथील कबूतरखाना बंदिस्त करून ठेवायला सांगितला होता, मात्र तिथे एका जैन समुदायाच्या वतीने आंदोलन करून तो खुला करण्यात आला. अद्याप त्या समाजावर कुठलीही कारवाई झालेली नाही. देवेंद्र फडणवीस, आपल्या सरकारचं हे स्वराज्य आहे. शिवभक्तांनो, शिवप्रेमींनो, हे ऐका, वाचा आणि आता पेटून उठा. अमित ठाकरेजी, तमाम महाराष्ट्राला, प्रत्येक शिवभक्त आणि शिवप्रेमीला नुसता आपला अभिमान नाही तर गर्व आहे.